नमस्कार, Tejwarta न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापारी यांच्यावर काही विशिष्ट संघटनामार्फत होत असलेल्या अत्याचाराला कंटाळून कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापारी संघटनेनं जनावरे खरेदी विक्री करणं बंद केलेली असून सदर प्रकरणामध्ये विशेष लक्ष घालून कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापारी यांना न्याय मिळवून देण्यात यावा असं निवेदन उपमुख्यमंत्री ajit pawar यांना देण्यात आलंय. RPI Athawale गट आणि संपूर्ण कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापारी संघटना आष्टी जिल्हा बीड यांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलंय. कुरेशी समाजाचा म्हशी, जर्शी व भाकड जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. तर सदर व्यवसाय त्यांच्या पूर्वजांपासून चालत आहे आणि सदर जनावरांची वाहतूक करताना जनावरांना कोणतेही दुखापत आणि आजार होऊ नये तसेच चारा पाण्याची व्यवस्था करून काळजी घेऊन सदर वर्षानुवर्षे चालत आलेला व्यवसाय करतात आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील सुमारे 1.5 लाख ते 2 लाख व्यक्ती सदर व्यवसाय करत आहेत. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये गोरक्षणाच्या नावाखाली कायदा हातात घेऊन दहशत निर्माण करणे, मारहाण, लूटमारी तसेच जनावरे जप्त करणे आणि जनावरे घेऊन जाणे इत्यादी प्रकार चालू असल्यानं या अत्याचाराला कंटाळून समस्त कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापारी यांनी जनावरे खरेदी विक्री बंद करण्याचे एकमताने ठरवलंय आणि हे लोन आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचलंय. तसेच सदर महाराष्ट्र राज्यामध्ये जनावरे खरेदी विक्री बंद राहिल्यास सामान्य माणूस, शेतकरी आणि व्यापारी संघटनेवर आर्थिक संकट निर्माण झालं असून संबंधित बाजारातून व्यापारी जनावरांची पावती फाडतो त्याचा देखील बाजार समितीवर परिणाम होत आहे आणि त्यामधून शासनाचं देखील आर्थिक नुकसान होत असताना दिसत आहे. कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून जनावरांची वाहतुकीवर विशिष्ट संघटनांकडून होत असलेले दरोडे आणि लूटमारी तसेच जीवघेण्या हल्ल्याबाबत कायदेशीर कारवाई करण्यात यावी. कायदेशीर मान्यता प्राप्त असलेल्या जनावरांची खरेदी विक्री करताना व्यापारी यांचे व्यापाराच्या ठिकाणावर खोटे आरोप लावून छापेमारी करून बेकायदेशीरपणे जनावरांची जप्ती थांबवण्यात यावी. जप्त केलेल्या जनावरांची गोशाळामार्फत काळाबाजारी करून बेकायदेशीरपणे चालत असलेली विक्री पूर्ण थांबवण्यात यावी आणि मे कोर्टाचे आदेश असताना जनावरांची सुटका करण्याच्या वेळी खंडणीच्या स्वरूपात मागणी केली जाणारी रकमाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जनावरांची सुटका करतेवेळी पोलीस संरक्षण देण्यात यावे. कुरेशी समाज अहिल्यानगर जिल्ह्यातील लोकांची मागील 30 वर्षांपासून असलेली मागणी आणि मंजूर झालेला अहिल्यानगर महानगरपालिकेच्या ठरावाप्रमाणे कायदेशीर मान्यताप्राप्त कत्तलखाना प्रदान करण्यात यावा. वरील सर्व बाबींना अनुसरून सदरील मागणीवर योग्य ती कारवाई करून संबंधित विभागाचा मंत्री महोदयांची विशेष बैठक घेऊन सदर प्रकरणाची चौकशी करावी आणि संपूर्ण कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात विचार विमर्श करून योग्य ते आदेश पारित करावे अशा आशयाचं निवेदन अशोक साळवे तालुका अध्यक्ष रिपाई, सादिकबाई कुरेशी तालुका सल्लागार रिपाई, शाकीर कुरेशी, मोहम्मद कुरेशी, इरफान कुरेशी, शरीफ कुरेशी, इम्तियाज कुरेशी, अय्यज कुरेशी, राजू सौदागर, शफीक कुरेशी आणि संपूर्ण कुरेशी समाज तसेच शेतकरी आणि व्यापारी तालुका आष्टी जिल्हा बीड यांच्या वतीनं निवेदनात करण्यात आली आहे. Tejwarta news network, Ahilyanagar.